Shri Swami Samarth मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो नमस्कार. आपल्या घरात सुखसमृद्धी टिकून ठेवण्यासाठी वस्तूचे काही नियम पाळणे गरजेचे आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात, ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलांशी असतो. जर तुमच्या वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्याच पाहिजेत, हेही लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरातही वास्तूचे नियम नक्की पाळावेत, कारण घराचे हृदय हे स्वयंपाकघरच असतं. म्हणून स्वयंपाकघराच्या बाबतीत कोणीही निष्काळजीपणा करू नका. स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो. स्वयंपाकघर जर नीटनेटके आणि स्वच्छ सुंदर असेल तर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्या घरी कधीही अन्नधान्याची कमतरता पडू देणार नाहीत. स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूंशी वास्तूचा संबंध असतो. तवा हा असाच एक उपकरण आहे. आपल्या स्वयंपाकघरात दररोज वापरला जाणारा नम्र तवा समृद्धी आणि यश आणि पैसा यांच्याशी जोडलेला आहे. बऱ्याच ठिकाणी लग्नाच्या वेळी मुलींना देखील जहाल देतात, तवा दिला जात नाही, कारण माहेरची लक्ष्मी माहेरीच राहावी म्हणून तिला फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. सासरी नेण्यासाठी तिला तवा दिला जात नाही. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत रूढ आहे. तव्यामध्ये लक्ष्मी असते, तसेच आपल्या घराची समृद्धी, यश, पैसा या सर्व बाबतीत तवा जोडलेला असतो. हेही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण स्वयंपाकघरात आपण अन्न शिजवत असतो आणि तेच अन्न आपण खात असतो. जसे अन्न तसे मन असं म्हटलं जातं. म्हणून स्वयंपाकघरात वास्तूचे नियम पाहणे अत्यंत गरजेचं आहे. विशेषतः स्वयंपाकघरात वापरले जाणाऱ्या भांड्यांचा विचार केला तर तुमच्या जीवनात अनेक बदल होऊ शकतात. स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर तुमच्या आयुष्यात दुर्दैव आणू शकतो. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये तवा कशा प्रकारे वापरावा हे जाणून घेऊ. 1. खराब तवा वापरू नका. वास्तुशास्त्रानुसार चुकूनही रोटी बनवताना, चपाती बनवताना खराब तवा वापरू नका. अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते. जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवले तर ते घराच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक ठरते. घरातील प्रमुख व्यक्तीला कोणत्याही कार्यामध्ये यश येत नाही, सतत हानी आणि निराशा पदरी पडते. 2. जळलेले पॅन कधीही वापरू नका. रोटी बनवताना पॅन जळत असेल तर वापरू नका. असं केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावं लागू शकतं. जळलेले पॅन नशीब खराब करू शकतात आणि सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकतात. त्यामुळे थेट त्यातलं थेट खाऊ नका. तव्यावरून चपाती कधीही खाऊ नका, कारण यामुळे अनावश्यक खर्च वाढू शकतो. रोटी नेहमी प्लेटमध्ये काढा आणि नंतरच खा.
तसेच मित्रांनो, तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरणं टाळा. आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नका. घरात असा तवा असेल तर तो लगेच बदलून घ्या. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकतो आणि जीवनात दुर्दैव आणू शकतो, म्हणून असा तवा वापरू नका. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर तुम्ही सर्वांना विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद सर्वांना मिळेल, स्वामी समर्थांचा आशीर्वाद सर्वांना मिळेल. रात्री गॅसवर तवा ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील काम संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकतं. असं करणं माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखं आहे आणि यामुळे घरात अन्न आणि पैशाची कमतरता नक्की भासेल. छोट्या छोट्या चुका आपण करतो, पण त्यातून आपल्याला नुकसानच होत असतं. जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवावा. सर्वजण जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुतात. तवा धुतल्याने अन्नाचे देवताचे अन्नदेवता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. स्वयंपाक केल्यानंतर पॅन नेहमी स्वच्छ केलाच पाहिजे. योग्य पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी तवा भिजवल्यानंतर लगेच स्वच्छ न करता तो थंड झाल्यावर स्वच्छ करावा असंही मानलं जातं. ते अधिक चांगलं साफ पण होण्यास मदत होते. तसेच मित्रांनो, तव्यावर लिंबाच्या रसात थोडे मीठ टाकून तवा भिजवावा. प्रत्येक वेळी तुम्ही हे कराल तेव्हा ते नवीनसारखाच तवा होईल. तसेच ज्योतिषशास्त्रात असं मानलं जातं की रात्री तवा स्वच्छ केल्याने घरातील राहू सुधारतो. तसेच मित्रांनो, खालील चुका तव्याच्या बाबतीत अजिबात करू नका. सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रात्री त्याच तव्यात भाकरी चपाती करू नका. असं केल्याने माता अन्नपूर्णेचाही अपमान होतो आणि त्यामुळे घरात आजारपण येऊ शकतं. यामुळे स्वयंपाकघरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. तीक्ष्ण वस्तूंनी तवा कधीच घासू नका. तव्याला कोणत्याही धारदार वस्तूने घासू नका. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होतात. तवा जाळला तर हलक्या हाताने स्वच्छ करा. तेव्हा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये देखील अशीच भांडणे वाढतात. गरम तव्यावर पाणी टाकू नका. तवा गॅसवरून उतरल्यावर लगेच त्यात कधीही पाणी घालू नका. ज्योतिषशास्त्रात असं मानलं जातं की ते पतीच्या आयुष्यासाठी व आरोग्यासाठी अशुभ संकेत देऊ शकतात. त्यामुळे गरम तव्यावर पाणी टाकणे हानिकारक असू शकतं. वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकल्याने चरचर असा आवाज येतो. या आवाजामुळे घरात नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते आणि या नकारात्मक ऊर्जेचा घरातील सदस्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम देखील होऊ शकतो. मित्रांनो, तवा कधीही उघड्यावर ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार तवा नेहमी लपवून ठेवावा. घरात वापरलेला पॅन तुमच्या कुटुंबातील सदस्याशिवाय इतर कोणालाही दिसणार नाही याची खात्री करण्याचा प्रयत्न अवश्य करा.
तसेच मित्रांनो, तव्यावर मिठाचा उपाय करा. समाजात तुमचा मान कमी होत असेल तेव्हा तुम्हाला कधी मोठा मोठा समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे लक्ष दिले पाहिजे. सकाळी उठून तव्यावर रोटी बनवताना, चपाती बनवताना त्याआधी थोडे मीठ शिंपडा, त्यामुळे आर्थिक स्थिती प्रभावित होत नाही, त्याने घरात सुख समृद्धी राहते. तव्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी रोटी बनवण्यापूर्वी पहिली रोटी गायीसाठी काढावी, त्यामुळे घरात दारिद्र्यता राहत नाही आणि सुखशांती नांदते. तसेच तुम्ही तव्यावर चपाती किंवा भाकरी भाजण्याअगोदर 2 चमचे कच्चे दूध देखील शिंपडत जा. यानं पण माता लक्ष्मीचं कायमचं वास्तव्य आपल्या घरामध्ये राहतं. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावर राहतो. अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मी दोघांचा आशीर्वाद आपल्या घरावर राहतो. तसेच अग्निदेवतेचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतात. बरेच लोक तवा उलटा ठेवतात, यामुळे घरामध्ये अचानक आकस्मिक घटना घडण्याची शक्यता असते. तसेच यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देखील क्रोधित होतात. त्यामुळे कृपया तवा उलटा ठेवू नका, तो नेहमी सरळच ठेवा. मित्रांनो, खरं तर तव्याचा संबंध राहुग्रहाशी आहे, त्यामुळे तव्याचा योग्य पद्धतीने वापर न केल्यास राहुग्रहाचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. त्यामुळे तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागी, ज्या जागी असतो त्या जागीच ठेवावा. तवा नेहमी आडवा ठेवावा, त्याला कधीही उभा करून ठेवू नये. तसेच मित्रांनो, तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी त्यात थोडं मीठ टाकावं. असं केल्याने घरात कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही. तसेच तवा कधीही अशुद्ध अवस्थेत ठेवू नका. याचा वापर पूर्ण झाल्यानंतर तो नेहमी स्वच्छ करूनच ठेवावा, नाहीतर घरात दारिद्रता येते. तसेच मित्रांनो, तवा गॅसवर कधीही रिकामा ठेवू नका असेही मानले जाते. त्यावर शिजवून झाल्यावर शेल्फवर किंवा गॅसजवळ कुठेतरी बाजूला ठेवा आणि थंड होऊ द्या. रिकामा तवा गॅसवर म्हणजेच तुमच्या घरातील संपत्ती बिघडवणं, कारण सतत गॅसवर रिकामा तवा ठेवला तर गॅसलाही आशा लागते असं म्हटलं जातं. तसेच मित्रांनो, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करतात. धनदेवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. पण तुम्ही रोज अशा काही गोष्टी करू शकता ज्यामुळे तुमच्यावर लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. आता लक्ष्मीची धनाची देवी म्हणून पूजा केली जाते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनाची प्राप्ती होत असते असं मानलं जातं. अशी काही कामे सांगतात आहोत जी तुम्ही दररोज करून देवी लक्ष्मीचा विशेष कृपा मिळवू शकता. आपल्याकडे भरपूर पैसा यावा सर्वांनाच वाटतं. आपले जीवन श्रीमंत आणि आपले उच्च लोकांमध्ये असावे सर्वांना वाटतं. त्यासाठी सर्वांचे त्याच्या परीने प्रयत्न चालू पण असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश येत नाही. काही व्यक्ती थोडे कष्ट केले तर खूप पैसे मिळवतात, पण खूप श्रीमंत होतात. परंतु काही व्यक्ती असतात त्यांना कितीही कष्ट केले, भरपूर मेहनत घेतली तरी त्यांची परिस्थिती सुधारण्याचं नाव घेत नाही.
तर मित्रांनो, याचं पण कारण असतं. तुळशीलाही माता लक्ष्मीशी संबंधित मानलं जातं. अशा स्थितीत रोज तुळशीची नक्की पूजा करावी. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुखसमृद्धी येते. मित्रांनो, तव्याविषयीची माहिती तुम्हाला नक्की तुम्ही दुसऱ्यांना शेअर करा. माहिती खूप महत्त्वाची आहे. तुम्ही पण ती अंमलात आणा. नक्कीच याचा फायदा तुम्हाला होईल. काही चुका होत असतील तर त्या नक्की सुधारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.